प्रशासन हात वरती करत नाही तर काय, त्यांचे हात खिशात घालून ठेवले ना आणि बांधून ठेवले जात, नपुंसक. आणि इतकं लकवा मारलेलं प्रशासन मी माझ्या राजकीय जीवनामध्ये बघितलेलंच नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अंबरनाथ दौरा होता, नाट्य मंदिराचं उद्घाटन झालं, मात्र एका महिलेचा मृत्यू झाला. त्याला कारण ठरलं की रुग्णवाहिका न मिळाली.
असं आहे की ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने म्हणजे उपमुख्यमंत्र्यांचा ताफा जातो, आता त्या ताफ्यात त्यांना जी सिक्युरिटी आहे त्या ताफ्यामध्ये ॲम्ब्युलन्स कंपल्सरी. खरं तर त्यांनी आत्तापर्यंत एक ॲम्ब्युलन्स घेऊन ठेवायला पाहिजे होती. 40-40 50-50 गाड्या असतात त्यांच्या. हा एक ॲम्ब्युलन्स घेऊन ठेवली असती तर ती अंबरनाथला जी ॲम्ब्युलन्स लागणार होती ती तिथेच थांबली असती. त्या महिलेचा जीव तरी वाचला असता. ह्यांना कुठल्या प्राणांची किंमतच नाही. ह्यांच्यामुळे जो ट्रॅफिक जाम होतो त्या ट्रॅफिक जाममुळे आत्तापर्यंत 18-19 जण मेले. एक समाजाबद्दल जी आपुलकीची भावना पाहिजे ती नाहीच, सत्तेची मगरुरीच दिसते. यांच्या गाड्या टर्न मारतात, त्या टर्नवरती 10-10 15-15 मिनिटं ट्रॅफिक जाम असतो. तुम्ही त्याचा कॉन्वॉय बघा आणि कॉन्वॉय मधल्या फक्त गाड्या मोजा, एवढ्या गाड्या. अर्थात महाराष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये आपले लोकपाल 7 कोटीची मर्सिडीज. आता लोकपाल बिल आणलं कशासाठी? तर भ्रष्टाचारांना गाडण्यासाठी. ते 7 कोटीच्या मर्सिडीज BMW घेऊन फिरणार. आपण आता म्हणजे नीतिमत्ता नावाची गोष्टच राहिलेली नाही राजकारणाला. विषय कसला काढायचा आता? एक महिला मेली मेली, काय फरक पडला?
पण एकीकडे प्रशासन देखील हात वरती करते, कारण की त्यांनी देखील.
प्रशासन हात वरती करत नाही तर काय, त्यांचे हात खिशात घालून ठेवले ना आणि बांधून ठेवले आतमध्ये. इतकं नपुंसक आणि इतकं लकवा मारलेलं प्रशासन मी माझ्या राजकीय जीवनामध्ये बघितलेलंच नाही. आयुक्त असो नाही तर कोणी असो, काहीही करू शकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.